पंढरपूरच्या आषाढी वारीत 15 लाखापेक्षा अधिक वारकरी यांचे महाआरोग्य शिबिर यशस्वीरित्या घेऊन रुग्णसेवा केल्याबद्दल आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा सन्मान करण्यात आला आहे. महाआरोग्य शिबिराची नोंद इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली असून सर्वात मोठे आरोग्य शिबिर म्हणून जागतिक रेकॉर्ड अशी विक्रमाची नोंद घेण्यात आली आहे. इंटरनॅशनल रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स हा किताब ह्या महाआरोग्य शिबिराला मिळाला आहे, जो की महाराष्ट्र व सरकारसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. डॉक्टर सावंत हे वारकरी यांच्यासाठी देवदूत ठरले आहे. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. यात 15,12,774 वारकऱ्यांची तपासणी करण्यात आली. यात 7,500पेक्षा जास्त डॉक्टर व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. महाआरोग्य शिबिर यशस्वी करून एक नवीन जागतिक रेकॉर्ड केल्याबद्दल आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, प्राध्यापक शिवाजीराव सावंत, डॉक्टर धर्मेश पवार, डॉक्टर दिलीप पवार यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. वारी ही महाराष्ट्राची ओळख व सांस्कृतिक संत परंपरा. आषाढी वारीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो भाविक हे पंढरपूरला विविध दिंडीतून पायी चालत येतात. पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांना अचानक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. विविध घटनांमध्ये 120 वारकऱ्यांना हृदयविकाराचा झटका आला, मात्र त्यांना वेळीच योग्य उपचार मिळाल्याने त्यांचे जीवन वाचले. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या अभियानाचे दुसरे वर्ष आहे. रुग्णसेवा हीच ईशसेवा असे मानून याची सुरुवात आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी केली. थंडी, ताप, खोकला, पोटदुखी, सारी, रस्ते अपघात, कुत्रा व साप चावणे आदी घटनात वारकऱ्यावर उपचार करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातून 600पेक्षा अधिक दिंड्यासोबत एक रुग्णवाहिका, एक फिरता दवाखाना सोबत ठेवण्यात आला. ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी, महिलांसाठी गर्भाशयाचा कॅन्सर तपासणी अशा जवळपास 100 तपासण्या करण्यात आल्या. त्या रिपोर्टनुसार शासकीय रुग्णालयात गरजेनुसार उपचार केले जात आहेत. अशा या कामगिरीबद्दल डॉक्टर सावंत यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.